सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने दर्यापूर दौऱ्यावर असलेल्या राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे यांनी भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी सलीम जिक्कर घाणीवाले यांच्या राहत्या घरी भेट देऊन समाजाशी संवाद साधला. या भेटीत विविध सामाजिक, व्यापारी व संघटनात्मक विषयांवर चर्चा सविस्तर झाली. यावेळी व्यापारी असोसिएशन, कन्फेक्शनरी असोसिएशन तसेच किराणा असोसिएशनचे अध्यक्ष उपस्थित होते. व्यापारी वर्गाशी संबंधित समस्या तसेच आगामी सामाजिक उपक्रम याबाबत विचारमंथन करण्यात आले. दर्यापूरमध्ये राबवण्यात येणाऱ्या नमो शिबिराबाबतही चर्चा झाली. या शिबिराअंतर्गत गरजू व्यक्तींना मोफत चष्मे वाटप, अनेक रुग्णांची शस्त्रक्रिया व उपचार करण्याचे नियोजन असल्याची माहिती देण्यात आली. सेवा पंधरवाडीत शहरात विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातील. यावेळी मेमन समाज ट्रस्टच्या कार्यपद्धतीविषयी सविस्तर माहिती सलीम जिक्कर घाणीवाले यांनी अनिल बोंडे यांना दिली. या ट्रस्टमार्फत समाजाला नेमका कसा लाभ मिळतो याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली. सेवा पंधरवाडा संपल्यानंतर दर्यापुरात व्यापारी संघटनेची विशेष बैठक आयोजित होणार आहे. त्या बैठकीत खुद अनिल बोंडे जीएसटी संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. हा कार्यक्रम नवरात्री उत्सवानंतर पार पडेल, अशी माहिती सलीम जिक्कर घाणीवाले यांनी दिली. भेटीनंतर अनिल बोंडे यांनी व्यक्त केले की संपूर्ण मुस्लिम समाज सलीम जिक्कर घाणीवाले यांच्या पाठीशी उभा आहे, हे स्पष्टपणे जाणवले.